देव सर्व कार्य सर्वदा सर्व मांगल्य मांगल्य शिवे सर्वार्थ साधिके शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. येस, करूया मैदानाच्या दिशेने मार्ग करूया, करूया शुभारंभ, आरंभ, प्रारंभ. वैयक्तिक पहिलं सांगितलं, पहिलं षटक यश, यश एक्सप्रेस हातलोट, हातलोट एक्सप्रेस यश. सलामीचा फलंदाज जो गब्बर नावाने ओळखला जातो, गणेश शेलार. पहिला चेंडू, येस it is wide. पंचांचे हात समांतर, चेंडू अवांतर एक धावेसाठी श्री गणेशा गेला. श्री गणेशाला ऐकूया पुन्हा एकदा फायनलच्या सत्रामध्ये. धन्य धन्य ती माता शिव पार्वती, त्यांचा पुत्र शोभे गणपती, प्रथम पूजावा गणपती, हीच आपली भारतीय संस्कृती. या चेंडूवरती मात्र फटका सजवला गेलाय. हवाई सुंदरीला हाय बाय करत, समालोचन कक्षाला बाय बाय करत चेंडू जातोय गणेशांच्या बॅटमधून येतोय. हा हँडसम स्टाईल मध्ये खणखणीत दणदणीत षटकार 6 धावांसाठी. आदरणीय सन्माननीय स्वप्नील शेलार साहेब आपण यायचा आहे, आपला घेतला जाईल. स्वप्नील शेलार साहेब आपण यायचा, आपला सुद्धा शुभ सन्मान घेतला जाईल. ते मात्र झेलची नामी संधी होती, झेल केला धरतीला दान. आदरणीय सन्माननीय राकेश दादा शेलार साहेब आपण यायचा आहे, आपला सुद्धा शुभ सन्मान घेतला जाईल. विकेटचं पतन होताना पाहायला मिळतंय. गणेशांची खेळी संपुष्टात, Ganesh back to the pavilion.
लघवीला जोरात झालंय मला.
नौका फलंदाज अजित.
पुन्हा एकदा डॉट चेंडू. दोन षटकांचा सामना असेल, मोठे फटके येणे गरजेचं असेल, परंतु यश अप्रतिम अशी कामगिरी करताना पाहायला मिळतोय. जरी एक षटकार आला तरी नंतर कमबॅक करताना पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा अजितच्या बॅटमधून हा षटकार येणार का पाहावं लागेल. हरिदादा होता चेंडू खाली, झेल केला धरतीला दाद. एकच धाव.
चेतन पळणार नाही, मला विचारणार.
इथे मात्र yes, it is wide plus 1, total 2 धावा. धावसंख्या धन्यवाद. धावसंख्या होते, धावसंख्या होते 12 धावा. पुन्हा एकदा बॅटची लागली गेली, एकच धाव. धावसंख्येत वाढ होते, धावसंख्या होते 13. एक षटकमध्ये एक षटक होते, 13 धावा. पुन्हा समीकरण असेल मित्रांनो, 13 या मेरा, मेरा या 13. टीम रेनोशे की टीम हातलोट. गोलंदाज की फलंदाज, फलंदाज की गोलंदाज.
विचारून ना, नाव विचारून काय सांगायचं तुम्ही बोलवा.
शेवटचं षटक, दोन षटकांची फायनल होती. पहिल्या षटकामध्ये आल्या 13 धावा. पुन्हा एकदा सुजित गोलंदाजी मार्ग होताना पाहायला मिळत आहेत. इथे मात्र यष्टीचा वेध घेतला, विकेटचं पतन होताना पाहायला मिळत आहे.
डॉट चेंडू, एकच धाव. धावसंख्या निगवाट, धावसंख्या होते 14 धावा. चला स्पीडअप घ्यायचंय, स्पीडअप घ्यायचंय. आतुर संघ नाही तर तुम्हाला बॅटिंग करताना दिसणार नाही. अजित मारण्याचा प्रयत्न चांगला होता. किशोर दादा, ओ काय सेलिब्रेशन! कॅच कोणाची येत नाही, आपलंच परमित्र अजित दादा यांचे. किशोर दादा का मला नेहमीच 11 मध्ये स्थान दिलं जातं. माझ्याकडे जेव्हा चेंडू येतो ना, मी तो झेल टिपणारच आणि अप्रतिम असा झेल टिपला गेला. आता काय बोलायचं नाही. Collar tight, yes, अप्रतिम असा झेल. शेवटच्या क्षणापर्यंत नजर रोखून धरल्या आणि अप्रतिम असा झेल टिपला गेला. सकाळपासून पाहिलं तर एकाच जागेवरती तिथे क्षेत्ररक्षण करतात. जवळजवळ पुन्हा तिथे पूर्ण एकदा गवत पाहिलं तर पूर्णपणे मेलेलं पाहायला मिळेल. किशोर दादा आई जिवंत आहे, ओके, पण झेल अप्रतिम होता. 100%. पुन्हा एकदा डॉट चेंडू. सुजित चांगलं कमबॅक करताना पाहायला मिळत आहे. धावसंख्या मात्र जैसी ती धावसंख्या होते केवळ एकच गेले या गोलंदाजीवरती. सुनील पुन्हा एकदा मारण्याचा प्रयत्न, एक धाव अर्जित केली गेली. धावसंख्या देखणे वाढ होते, धावसंख्या होते. धावसंख्या विजयासाठी लक्ष असेल 12 चेंडू 16 धावेची गरज. 12 चेंडू 16 धावा.
आपण पाहतात घर बसल्या प्रेक्षकांसाठी एक लाईव्ह पर्वणी 22 यार्ड युट्यूब चॅनल यांच्या मार्फत अप्रतिम असं लाईव्ह प्रक्षेपण दिलं जातं. तदनंतर आपले सकाळपासून ज्यांनी अप्रतिम अशी न्यायमूर्तीची भूमिका बजावली ते दोन्ही आपले ऑफिशियल पंच, तदनंतर आमचे साथी स्कोर लेखक, साथी आमचे सर्व समालोचक यांचं सुद्धा आयोजकांमार्फत सरसे सरसे स्वागत. या मैदानामध्ये काय करणार मित्रांनो, कोण जिंकणार कोण हरणार, ज्याबद्दल बोलतो ना, या मैदानामध्ये बादशाह मैदानाचा बादशाह कोण ठरणार, टीम हातलोट की टीम रेनोशी? या दोन्हीमध्ये थांबायला वेळ कोणाला मित्रांनो. जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला. अपाडाच्या मैदानीशी अशी तो वेळोवेळी डाव येता जमिनीशी जपून खेळ तुझी खेळी. काय करते गोलंदाजी, संतप चेंडू फेकी, तुला झेल घ्यायला क्षेत्ररक्षक झेल तो वाचून टाकी. मागे टपला यष्टीरक्षक तुझा उतरण्या डाव. या साऱ्यांवर जर का करशील मात तर मिळेल तुला एकेरी दुहेरी धाव. चपळ चतुर जो तोच इथे रंगला. जीवन म्हणजे क्रिकेट राजा, जो हुकला तो संपला, जो हुकला तो संपला. या मैदानामध्ये जो चपळ आणि चतुर असेल तोच मात्र या चमचमत्या चषकाचा मानकरी होताना पाहायला मिळेल. कोणाच्या नावाची चर्चा होणार? KSK Mahabaleshwar प्रतिष्ठान महाबळेश्वर अंतर्गत होणारे या JMCC Renoshi गावच्या संयुक्त विद्यमानाने ॲडव्होकेट चषक 2024 चमचमच्या चषकाचा मानकरी कोण होणार, कोणाच्या नावाची चर्चा होणार? उद्याच्या सर्व न्यूजपेपरमध्ये हेडलाईन मध्ये कोणत्या संघाचं नाव कोरलं जाणार ते काही वेळातच पाहायला मिळणार. पाहूया पुन्हा एकदा वळूया मैदानाच्या दिशेने. आगतम स्वागतम सुस्वागतम. पुन्हा एकदा करूया गणरायाला वंदन. खुळ्या मनीषांनी आठवतो तुला देवराया, माया तुझी राहू दे, पदकमलांची वाहून पुष्पे, मन भावे आम्ही स्मरितो आणि दया क्षमा आणि शांती देवबाप्पा या मैदानामध्ये असू दे, ही तुझ्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. पुन्हा एकदा करूया गणरायाला वंदन. धन्य धन्य ती माता शिव पार्वती, त्यांचा पुत्र शोभे गणपती, प्रथम पूजावा गणपती, हीच भारतीय संस्कृती. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मानाचा मुजरा. नाते शिवशंकर कैलासपती, नाते लंबोदर श्री गणपती, नतमस्तक तयाच्या चरणी, ज्यांनी केली स्वराज्याची निर्मिती, असे आपले एकच दैवत राजेश्री छत्रपती महाराजांच्या प्रती मानाचा मुजरा. वळूया सेकंड इनिंग फायनल साठी चंदू टू सुनील, सॉरी समीर. पहिला चेंडू स्विंग अँड मिस, अपील केली जाते, पंचांकडे दाद मागितली जाते, पंचांनी मात्र दाद फेटाळली.
Dot ball, dot ball. Sameer चांगली गोलंदाजी. हो चंदू, ओहो विकेटचा पतन. काय घडतंय शेवटच्या क्षणापर्यंत? अजित दादा शेलार शेवटच्या क्षणापर्यंत नजर रोखून धरल्या आणि विकेटचा पतन. जंगल हो या मैदान, जीतेगा वही जो जी जान से लढेगा. काय घडणार मैदानामध्ये? विकेटचं पतन. पहिला चेंडू डॉट, नंतर विकेट, विकेट आणि विकेट. समीर दादा चांगली गोलंदाजी, तितकं साहजिकच क्षेत्ररक्षण. काही वेळासाठी मात्र असं वाटलं होतं की हा चेंडू गेला सीमारेषा पलीकडे, परंतु अजित दादा शेलार शेवटच्या क्षणापर्यंत नजर रोखून धरल्या आणि विकेटचा पतन. Chandu back to the pavilion. एक षटकार किंग, षटकारांचं वादळ काही वेळासाठी क्षमताला पाहायला मिळत आहे. चला स्पीडअप घ्यायचंय सागर, किंवा तुम्हाला शेवटच्या बॅटिंग करताना चेंडू दिसणार नाही, ज्याचा परिणाम फायनल मॅच वरती होऊ शकतो. समीर दादा शेलार पुन्हा एकदा प्रभावी गोलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. सागर, आता समीकरण असेल सागर टू सचिन. समीर दादा चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत. आता मात्र काय घडणार मैदानामध्ये? ज्याच्यामध्ये हिंमत त्यालाच किंमत, जिथे परिस्थिती गंभीर तिथे कोण उभारणार खंबीर, हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असेल. गोलंदाज की फलंदाज, फलंदाज की गोलंदाज, कोण कोणावरती हवी होणार, काय घडणार काय बिघडणार या मैदानामध्ये? ओ हो, सागर बॅट आणि चेंडूचा संपर्क झाला, परंतु वन हँडेड अप्रतिम नेत्रदीपक मॅग्निफिसंट षटकार ब्रँडेड बाय सागर. ग्लोव्ह द्या बाबा मला, ग्लोव्ह द्या, माझ्या बॅट मधून षटकार आलाय. नक्कीच कॉन्फिडन्स दोन त्याला पाहायला मिळेल. आणि हा गेला षटकार, बॅट सुटली हातामधून, परंतु चेंडू षटकार 6 धावांसाठी. चांगली फलंदाजी, बोलतो ना माउंटेन ड्यू, डर के आगे जीत है.
पुन्हा एकदा डॉट चेंडू होता, बीट होताना पाहायला मिळतात. यष्टी रक्षक एक धाव नक्की अर्जित केली गेली. बाईकच्या स्वरूपात धावसंख्या देखील वाढ होते. धावसंख्या होते 7 धावा. पुन्हा एकदा डॉट चेंडू. पुन्हा एकदा सचिन टू समीर. पुन्हा एकदा येस it is wide. पंचांचे हात समांतर चेंडू अवांतर एक धावसाठी गोलंदाजाला दंडित केला तर एकेरी धावसाठी धावसंख्या वाढ. विकेट आला, षटकार आला, तर नंतर थोडस मात्र नक्कीच. पुन्हा एकदा फटका फसला, हातातून चेंडू सुद्धा निसटला आणि इथे मित्र मिळताय एक सचिनांना जीवदान. ओम भट भग्नी भागोदरी, ओम भट स्वाहा, झेल केला धरतीला दान. दगडी जायचा तो एकच आवाज येतो. नक्की सर, ज्या ज्या या डायलॉग वाटतो आम्हाला प्रवीण शिंदे सर यांची आठवण होते, त्यांच्याकडून हा नक्की आम्ही कॉपी केलेला डायलॉग होता. दगडी जायचा एकच आवाज येतो, तो म्हणजे चुकीला माफी नाही. समीकरण असेल 6 चेंडू 6 धावा, धावसंख्या होते एक षटकाच्या समाप्तीनंतर 10 धावा. लक्ष आहे केवळ 16 धावा. आता समीकरण असेल 6 चेंडू 6 धावा. सॉरी, धावसंख्या 10 धावा, विजयासाठी लक्ष आहे 16 धावा. काय घडणार काय बिघडणार मैदानामध्ये? पुन्हा एकदा कोण हार मानणार? कधी हार आपण तेव्हाच मानतो जेव्हा आपण हारवाल्याच्या दुकानामध्ये जातो की मला हार द्या, अन्यथा आपण कधी जीवनात हार मानत नाही. पुन्हा एकदा काय करणार? सुनील येतो गोलंदाजी वर्गी, 6 चेंडू 6 धावा. पहिला चेंडू 1 धाव. चांगली गोल. आता मात्र काय करणार? त्यावर बोलत प्रगतीचा रस्ता कोणत्या दिशेने न्यायचा याचा प्रस्ताव मनामध्ये असायला पाहिजे. स्वतःमध्ये सांगा की हरणं हे माझं ध्येय नाही, कारण मी बनलोय तो फक्त आणि फक्त जिंकण्यासाठी.
पुन्हा एकदा चांगली गोलंदाजी, चांगली गोलंदाजी, विकेट होणार का पाहावं लागेल. नॉन स्ट्रायकर कडे थोडस मोमेंट फ्री, थोडसा ऍक्टिव्हपणा दाखवला होता, थोडासा स्तब्ध उभा राहिला, तत्पर्यंत थ्रो केला असता तर कदाचित रनआउट मिळाला असता. पण हातलोट संघासाठी काय धावा येणं गरजेचं आहे, कारण each and every run important on cricket. धावसा एक एक धावा, 6 चेंडू 6 धावा घेऊयात. चेंडू निर्धाव जाणं यापेक्षा एकेरी दुहेरी धाव येणं हे तितकंच गरजेचं असेल. एक धाव पूर्ण केली आहे, दुसरी धाव घेणार का पाहणं गरजेचं असेल. एका धावावरती समाधान मानावं लागतंय. काय घडतंय मैदानामध्ये मित्रांनो पहा. आता समोर असेल 3 चेंडू 3 धावा. ओहो, चांगली गोलंदाजी जबरदस्त. मुश्किल नहीं कुछ इस दुनिया में, तो जरा हिम्मत तो कर, ख्वाब भी बदलेंगे हकीकत में, तो थोडी कोशिश तो कर. मात्र नक्कीच चांगली गोलंदाजी करताना पाहायला मिळत आहेत आणि गोलंदाजीमध्ये नजाकत तरच तुम्हाला मिळणार बरकत. पुन्हा एकदा डॉट चेंडू समीर, एक चेंडू 3 धावा. काय सामना होताना पाहायला मिळतोय. आता मात्र काय घडणार सचिनसाठी काय असेल? यदि तू दौड़ नहीं सकता तो उड़, उड़ नहीं सकता तो दौड़, और दौड़ भी नहीं सकता तो तू चल, यदि तू चल नहीं सकता तो रेंग, लेकिन तू रुक मत, लगातार जीत की ओर चल. काय घडणार मैदानामध्ये पाहणं गरजेचं असेल. एक चेंडू 3 धावा. आणि काय गोलंदाजी, सुनील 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 आणि सुनील. पुन्हा एकदा सुनील याने दाखवून दिलं की लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. लढण्याचा इतिहास आमचा, हरणे आमच्या रक्तात नाही. जोवर मैदानात उभा मी, विरोधी टीमला जिंकणं कदापि शक्य नाही.
हातलोट संघ, तुमच्यासाठी दोन शब्द. पुन्हा एकदा, लढता लढता हरलो तरी हरण्याची मला खंत नाही, लढता लढता हरलो तरी हरण्याची मला खंत नाही. लढा माता माझ्याशी, लढायला माझ्या अंत नाही. पुन्हा उठेन, पुन्हा लढेन, शांत बसायला मी काही संत नाही. धन्यवाद. आजच्या या चमचमत्या चषकाच्या अर्थातच जेएमसीसी क्रिकेट संघ रेनोशी आयोजित ॲडव्होकेट चषक 2024 या चमचमत्या चषकाचा मानकरी ठरतोय आपल्याच आयोजनामध्ये होम ग्राउंड मध्ये टीम रेनोशी.